सामान्य माणसाला त्याच्या जीवनाला आधार द्यायचा असेल तर त्यांना आपण हे दिलं पाहिजे, म्हणून लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि त्याला विरोधकांनी एवढी टीका केली, कोर्टात गेले, हायकोर्टाने त्यांना लापा चपराक दिली, हायकोर्टाने पळवलं. आता नागपूर इकडे कोर्टात कोणीतरी गेले, तेही देखील कोर्ट लाडक्या बहिणींच्या बाजूने उभं राहील. आणि म्हणून पैसे मिळणार नाहीत, पैसे मिळणार नाहीत असा आरोप करणारे लोक पैसे एक पहिला हप्ता गेल्यानंतर सभापती महोदया म्हणाले आता लवकर पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. सरकार हे देणार आहे, हे घेणारं सरकार नाही, हे थापा मारणारं सरकार नाही, हे देणारं सरकार आहे. आणि दोन्ही हाताने आम्ही दिले, पैसे दिले, पाच इन्स्टॉलमेंट परब साहेब पाच हप्ते आम्ही त्याच्यात भरले निवडणुकीमध्ये. पण
जे असतं ते राज्यपाल पुढच्या वर्षात आम्ही काय योजना करणार आहोत ते सांगतो. मागचं तुम्ही केलं त्याच्यामुळे तुम्ही तिथे परत आलात, त्याच्याबद्दल काही वाद नाही. तुम्ही जे अडीच वर्षात केलं त्याच्यामुळे तुम्ही तिकडे आलात.
त्याचा आहे ना वप आहे ना, तुम्ही नाही विरोधी पक्ष, ऐका ऐका,
आता पुढच्या वर्षात तुम्ही काय करणार?
नाही नाही, आता परब साहेब तुमची कन्सर्न
अहो ऐक परब साहेब,
शंभूराजांना द्या.
तुम्ही वाचलं नाही, तुम्ही अरे परब साहेब
परब साहेब, सन्माननीय परब साहेब, अजून भाषण उपमुख्यमंत्र्यांचं पूर्ण व्हायचंय, अजून उपमुख्यमंत्र्यांचं भाषण पूर्ण व्हायचंय, त्याच्या आधीच तुम्ही एवढे का अस्वस्थ होताय?
तुम्ही
एवढे नाही नाही, आता खाली बसा. त्यांचं भाषण पूर्ण झालेलं नाहीये, त्याच्या आधी भाषण करत नाही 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 तुम्ही परब साहेब, परब साहेब हे बरोबर नाहीये, परब साहेब हे बरोबर नाहीये. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होण्याच्या आधीच तुम्ही गोंधळ घालता आणि तुमच्या दोघांतल्या स्पर्धेमुळे दानवे उभे राहतात. खाली बसा दोघं. नाही, त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या, भाषण पूर्ण होऊ द्या, दोघं खाली बसा. तुम्ही दोघं खाली बसा, भाषण पूर्ण झालेलं नाहीये. परब साहेब, ही तुमची पद्धत बरोबर नाही, पद्धत बरोबर नाही. तुम्ही तुम्ही इतरांना नियम शिकवता आणि स्वतः असं वागताय. अहो, त्यांनी उत्तर काय द्यायचं? त्यांचं उत्तर पूर्ण झालंय का? त्यांचं उत्तर पूर्ण झालेलं नाहीये. नाही नाही, तुम्हाला सहन होत नाही सांगा. तुम त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या ना, त्याच्यानंतर बोला ना तुम्ही. त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, खाली बसा. उत्तर पूर्ण झालेपर्यंत तुमची, हे बघा परब साहेब, तुमची उत्तरं परत मिळाल्याशिवाय गोंगाट करायचा आहे कारण ऐकायचं नाहीये, हे बरोबर नाहीये तुमचं. उपमुख्यमंत्र्यांचं भाषण पूर्ण झालं नाही अजून, त्याच्या आधीच तुम्ही आरडाओरडा करताय, हे कुठली पद्धत आहे? बरोबर नाहीये. नाही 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 नाही, उपमुख्यमंत्रीमध्ये तुम्ही भाषण सुरू करा. हे असं नाही चालणार, असं असं चालणार नाही. हम करे सो कायदा. इथे तुमच्या घरामधली बैठक चालली नाहीये.
ऐका,
खाली बसा, बसा खाली बस. मी आता तुम्हाला न- अहो, दहा वेळा गोड बोलून सांगितलं तरी तुम्ही खेकसल्यासारखे बोलताय.
अंबादास
आणि दानवे साहेब, तुम्ही पण समजून घ्या, त्यांचं भाषण पूर्ण झालंय का?
हो,
त्यांचं भाषण पूर्ण होण्याच्या आधीच तुम्ही आक्षेप काढता काय हो?
भाषण पूर्ण करू दे, मी बोलू दे मला.
काही जण वेगवेगळ्या पद्धतीने कशी राजकीय भाषण करत होते, त्याच्यावरती आपण त्यांचं भाषण पूर्ण होईपर्यंत वाट पाहिली पाहिजे.
हा, मला
त्याच्या आधीच तुम्ही सगळे सुरू करताय. नाही, त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या ना, त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या, त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्याच्याशिवाय तुम्ही असा दंगा करायचा नाही.
ओ परब साहेब,
अहो, राईट टू रिप्लाय नंतर, आधी त्यांचं भाषण पूर्ण होऊ द्या.
ऐका ऐका.
तुम्ही भाषण न ऐकता शेरेबाजी करतायत, हे बरोबर नाहीये.
ओ अरे माझं बोलून होऊ दे, बोलून होऊ दे, नंतर बोला ना.
आणि दानवे साहेब, तुम्ही त्यांच्या मागे वाहून जाऊ नका, खाली बसा प्लीज.
बसा बसा.
नाही, उपमुख्यमंत्री महोदय भाषण करा आपण. तुम्ही हे पहा, उपमुख्यमंत्री महोदय भाषण करतायत.
सभापती महोदय, ओ परब साहेब बसा.
परब साहेब, ही दादागिरी चालली आहे तुमची, सभागृहात दादागिरी चालली आहे.
सभापती महोदया, सभापती महोदया,
नियम तुम्हाला माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही परत परत बोलताय. खाली बसा, खाली बसा परब साहेब, सहन होत नाहीये. मातोश्रीला दाखवण्यासाठी सगळं करताय.
सभा
खाली बसा, चला बसा बसा, खाली बसा, वेडे दिसताय, खाली बसा.
सभापती महोदया, सभापती महोदया, परब साहेब एवढं मनाला लावून घेऊ नका. ऐका ऐका, नाही नाही, ऐका ऐका ऐका.
नाही, पूर्ण अहो, पूर्ण भाषण काय नियम? भाषण पूर्ण होण्याच्या आधी ओरडत सुटायचा नियम नाहीये.
याच्यामध्ये याच्यामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी सरकारच्या अडीच वर्षाच्या कारभारावर टीका केलेली आहे.
हा,
आता मला काय केलं ते सांगायला नको. आणि टीका केली, म्हणाले काहीच केलं नाही, हे अभिभाषण चुकीचं आहे, या अभिभाषणाचा आणि सरकारच्या कामाचा काही अर्थोनार्थी संबंध नाही, असं नाही.
अहो, खा, खालून बसून.
आणि म्हणून.